नमस्कार, मी अलका पाटील.
नमस्कार, मी पूनम पाटील. Sasu Sunecha Kitchen मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे.
आज आम्ही बनवणार आहोत तिळचे लाडू.
चला तर आपण बघूया. पाव किलो तीळ घेतलीये आणि पाव किलो गूळ घेतलंय. एक मोठा चमचा इतका आपण तूप घेतलंय. आता आपण तीळ भाजून घेऊ छान. कढई तापलेली आहे, आपण तीळ टाकून घेऊ. भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर भाजून घ्यायची आपल्याला. खरपूस भाजून घ्यायची आहे तीळ. मग लाडू हे खूप छान लागतात खायला. हे बघा, आवाज यायला लागलाय. एकसारखा चम्मच चालूच ठेवायचा. तीळ भाजून झालेली बघा, छान भाजली गेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये तीळ काढून घेऊ. त्याच कढाईमध्ये आपण तूप टाकून घेऊ. तूप छान विरघडलेलं आहे बघा. त्यात आपण गूळ टाकून घेऊ. गूळ एक तर किसून घ्यायचा आहे, नाही तर मग चाकूनेच छान कापून घ्यायचा आहे. याचा पाक होऊ द्यायचा आहे. मीडियम गॅसवरच याचा पाक बनवायचा आहे. तुपामुळे लाडूला खूप छान शायनिंग येते. पाक झालेला आहे बघा. आपण आता पाक टेस्ट करून बघू. जर याचा गोळा बनला तर पाक आपला झालेला आहे. हे बघा, गोळा बनलेला आहे छान. आता आपण लाडू वळायला घेऊ. आपण या तीळमध्येच टाकून घेऊ पाक छान आणि मग लाडू वळू. पटकन आपण मिक्स करून घेऊ, नाहीतर गूळ एकदा सेट झाला ना मग लाडू ओढणार नाहीत. हे बघा, छान मिक्स झालंय. हाताला थोडंसं थंड पाणी लावून घ्यायचंय आणि असे छान लाडू वळून घ्यायचे. हे बघा, पाव किलो तिळापासून एवढे लाडू बनले. दोन साईजचे लाडू बांधले मी बघा, एक छोट्या साईजचे, हे बघा किती छान शायनिंग आली बघा त्यांना, आणि एक ही साईज. तुम्ही पण ट्राय करून बघा. तिळगुळ घ्या, गोड गोड कमेंट करा. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा,
सबस्क्राईब करा.
कमेंट करा. Thank you.
Thank you.